आज आम्ही खूप खुश आहोत. सॅटर्डे आहे, म्हणजे एक आठवड्या आधीपासूनच आमचा प्लॅन चालू होता की एकटे फ्रेंड येणार आहेत आमचे, ज्यांनी प्रत्युषाच्या वेळी ना, प्रत्युषा म्हणजे डिलेवरीच्या वेळी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना मी संगमेश गरजच होता ना, ही नव्हती अजून येणार होती, हिला आणायला गेलतो तेव्हा खूप म्हणजे फॅमिलीचं जे हेल्प मिळालं आहे ते लोक येणार आहेत आज. प्रत्युषाला पण कळालं आहे, मी डी पी दाखवलं तिला, तर म्हणत आहे ती सगळ्यांना सांगत आहे. झालं आहे टाईम, म्हणजे सकाळपासून आम्ही वेट करत आहे. संध्याकाळ म्हणजे चार पाच तासाचं डिस डिस्टन्स आहे आणि त्यांच्याकडे दोन मुली आहेत, एकटी मोठी आहे पण एकटी बेबी आहे अजून पाच सहा महिन्याचीच असेल. सो <laughs> त्यांना पण वेळ लागला निघायला तिथून, तर आत्ता येऊन पोचत आहेत. खूप एक्सायटेड आहे मी. <laughs> संगमेश आणि ह्यांनी गेलेले आहेत आताच, थोडंसं सगळं आवरून झाल्यानंतर कचरा टाकायला म्हणून गेलेले आहेत, तर येणारच आहेत दहा मिनटात येतो म्हणून मेसेज आला आहे त्यांचा. <laughs> तर घरचं वगैरे थोडंसं चेंजेस केलेलं आहे, कारण आज रू इथंच थांबणार आहे त्यांनी. तसं त्यांच्यासोबत आम्हाला फिरायला जायचं होतं, इथेच जाणार आहे त्यांनी, पण सुट्ट्या नाही आहेत आम्हाला. तिकडे सेंट लुईसवरनं आहेत त्यांनी, सेंट लुईसमध्ये सुट्ट्या आहेत त्यांना, सो फिरायला जातात, तर भेटायला आले इकडेच. तर त्यांनी आलेले आहे तिथे आणि मला हिच्या मागं लागले होते मी की कधी येणार ही, कारण आल्या आल्या ती रडायला लागली होती, म्हणून तिला थोडंसं शांत करेपर्यंत मी वेट केले. तर आता ही आलेली आहे माझ्याकडे, म्हणून घेऊन तिला बघून घेऊन खूप खुश झाले मी. नेहमीच वाटतंय मला की प्रत्युषा मोठी झाल्यावर कसं, अजून आता ती बरी आहे पण अजून छोटे बाळ खूप आवडतं मला. हिच्यासोबत पण प्रजोचं जसं झालं ना, इंडियाला गेल्यावर रडायला लागला होता, म्हणून थोडं सावकाश बोलत आहे मी. बघायला ती मला जोरात, म्हणजे घर वेगळं लोक वेगळे बघून रडायला लागली होती. पण आत्ता बरी आली, फर्स्ट टाइम आली, मगाशी पण आलती, रडून गेली. सगळ्यांना भेटवते मी तुम्हाला. काय झालं?
नहीं, स्कूल का नाम क्या है? स्कूल का नाम बताओ. स्कूल का नाम कौन सा है?
काय घेऊ?
स्कूल क्या है?
ही बेबी छान आहे ना, क्यूट आहे ना, ठेवून घ्यायचं का आपण?
What's the name of your school?
ठेवून घेऊ मम्मा, क्यूट आहे ना बेबी. मम्मा दे बेबीला.
तिथी हो.
किती लाव टिकली टिकली लाव.
टिकली टिकली.
तर ते वेळ आलेले आहे, आलेले आहेत, खूप वेळ वेट केल्यानंतर आलेले आहेत. तर बेटा हे आहेत दादा.
तर ह्यांनी अनुश्री, त्यांची मुलगी ही गोड परी ईशान्वी. प्रत्यो हिला बेबी आवडती पण जेलस फील करायली. हे अनुश्रीची मम्मी आहेत. ये कहा गई अनु अन्वेषा खेल रही है.
प्रतु डांस डांस कर, डांस.
अन्वेषा हाय बोल ना. हे आहे प्रत्युषाची, प्रज्योतची फर्स्ट फ्रेंड. काय तुला माहित नाही, सेंट लुईस मध्ये हीच होती फर्स्ट.
ही फर्स्ट टाइम ही होती फ्री झाली माहिती माझ्यासोबत एवढी फ्री नाही होत, इतनी कभी
नाही का?
हा, तुला माहित नाही.
नहीं. मतलब अगर कोई आए ना ऐसे करके बोलते नहीं, किसी को नहीं दिख रही, बैठ जाती है.
आता एक मिनिट पण झाला नाही, आल्या आल्या थोडस लाजला आधी, मग लगेच पळून गेले दोघे खेळायला.
बहुत बहुत एक्टिव हो रही है, पता है आपको?
नाही लाजला? लाजला नाही का?
ती लहानपणी आम्हाला भेटली ना म्हणून.
ओके.
भेटली हा, मे बी तिला कनेक्शन आहे.
आणि ही तर पूर्ण ओळखती, ओळखली. प्रत्युषा एक एकच महिन्याची होती फर्स्ट, म्हणजे ह्यांनी घेतलेले होते, आठवत ते.
काही दिवसाची.
काहीच दिवसाची, एक महिन्याची पण नव्हती, कारण त्या एक महिन्यातच आम्ही तिथून निघून पण आलो. तर आता त्यांची मुलगी आम्हाला हातात घ्यायला आलेली. ती हॅपीच बघते नुसतं.
अण्णा कुठं आहे? अण्णा आहे ना.
आणि ती दीदी आहे बघा.
तिला तिला ना दादा आणि दादा में कंफ्यूज होता, इसलिए अन्ना सिखा दिया इसको, इसके लिए. ही दीदी बघितला काका.
काय?
काका काका डाडा, ती बघायली तुम्हाला.
हाय.
बोलवायचं नाही. सब कुछ दिखा रही है. पीनट, शेंगा आहेत मम्मा, शेंगा. हम्म काय दाखवायली पत्तू? फ्लावर दाखव दीदीला. फ्लावर कुठे आहे? वास स्मेल करने के लिए बोल रही हूँ.
राधे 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 राधे
हाँ, ले लूंगी, आप रख दीजिए.
राधे राधे
थके.
राधे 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 कर बाई, ती पण राधे राधे कर.
कर मम्मा, क्लॅप क्लॅप कर, राधे राधे म्हणा.
राधे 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 राधे
हे बघ बेबी कसं म्हणालाय. हा, गुड जॉब. बेबीला म्हण, बेबीला.
राधे राधे.
तर इथे छोटी बेबी जी आहे ॲड झालेली आहे, पण आम्हाला वाटत नाही आहे बिलकुल की दोन वर्ष निघून गेलेले आहेत. खूप छान, म्हणजे तिथे असताना मी खूप टाईम स्पेंड करायचो सोबत, खूप टाईम मिळायचा. तिकडे आल्यानंतर फोन कॉल करायचं पण खूप विचार करून करावं लागतं, टाईम काढून त्यासाठी. तरी पण आज भेटल्यानंतर असं वाटलंच नाही की खूप वर्ष गेलेले आहेत. दोन वर्ष म्हणजे खूप झाला. I love you come you.
Oh my God. Third person.
वहां पे एक बेटी है, ले लो उसको भी.
हसा उसको.
हळू. आणि पुरी यांची साजरी
भी पानी आ गए, छोटू छोटू आंखों में पानी आ गए हैं. डॉल है डॉल.
कोई जरूरत नहीं थी पहली बार, क्या जरूरत है?
I think यहाँ पे बैठ. त्यांनी आल्यानंतर रात्रीचा वेळ असंच गेला. म्हणजे सध्या आलेले आहेत, सो टाईम तर लागणारच आहे. लेट वगैरे झोपलो, पण उठलो सकाळी लग सकाळीच. एक्साइटमेंट पण होता, सोबत आहेत म्हणून. आजचं मॉर्निंग या परी सोबत आमचं. <laughs> अभी भी डर रही है वो, अभी सुबह सुबह में दिख रहा है ना. हाँ, मामा है. नानी को देखो, नानी को.
राधे राधे कर लो.
राधे राधे करो.
राधे राधे.
हाथ पीछे है ना, रोने का मन हो रहा है उसको. ह्या सगळ्या मुलांना बघा इथे, मे बी कधी कधी भेटतात म्हणून करतात असं चांगल्या कामं. मम्मी, काय करायला तू? दीदीचं बघू ना. तू पण कर जा रे, ती कराली ना. वर बसती का मम्मा तू तिथं वर काउंटरवर? मग काय, रोज असंच असल्यावर मग ते पण कंटाळून करणार नाहीत. कधी कधी म्हणजे भेटल्यानंतर एक्साइटमेंटमध्ये करतात, नाहीतर रोज असल्यावर भांडणच आहे. जसं की आता प्रज्योत प्रत्युषा दोघंच आहेत, एवढं भांडण भांडण मिटवण्यातच जात आहे दिवस. पण आज तिच्यासोबत दोघेही चांगलेच वागत आहेत. दीदी के पास अच्छा लग रहा है? नहीं, मैं नहीं आ रही हूँ. तर झालेला आहे चहा रेडी, संगमेशनी बनवलेले आहेत. आणि इथले आमच्या सगळ्यांचे गप्पा पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे मी, सो पूर्ण टाकायचं आहे मला. आणि इथे मला संगमेशच्या जागी बसायचं होतं, कारण इथे बेबी आहे, पण संगमेशनी पण नाही सोडलं आणि ती पण मला बघून रडायला लागली. <laughs> उलट कालपर्यंत त्यांना बघून रडत होती, आज मला बघून रडत आहे. बघू काय होतं पुढं.